आष्टी तालुक्यातील जंगल भागाला लागून असलेले बोरखेडी हे गाव बांबर्डा ग्रामपंचायत अंतर्गत येते. मात्र 700 लोकसंख्या असणारे हे गाव आजही विकासापासून कोसो दूर आहे. अनेक समस्यांनी ग्रासलेल्या या गावातील लोकांना कुठल्याही मूलभूत सुविधा मिळत नसल्याचे वास्तव आहे. ग्रामपंचायतची मुदत संपल्याने सदर ग्रामपंचायतीचा कारभार सध्या प्रशासनाकडे आहे. असे असताना प्रशासनाने नेमलेला गावाचा सेवक अर्थात ग्रामसेवक कधीच गाव विकासाच्या किंवा जनतेच्या मागण्याप्रती जागरूक असल्याचे दिसून येत नाही. कधी गावातील समस्यांचे निराकरण करताना सुद्धा दिसून येत नाही. उन्हाळ्यात दिवसात पाणी नसल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागली. विशेष म्हणजे गावात मुबलक प्रमाणात पाणी असताना सुद्धा आजही गावातील स्त्री पुरुषांना डोक्यावरून बाहेरून विहिरीवरून पाणी भरावे लागते. रोज मजुरी करणाऱ्या महिलांना शेतीच्या कामासोबत पिण्याच्या पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागत असल्याचे चित्र आजही बोरखेडी गावात दिसून येते. कित्येक महिन्यापासून गावात अंधाराचे साम्राज्य पसरले असून गावातील विजेच्या पोलवर लाईट नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेत लहान मुले, नागरिकांना फिरताना सुद्धा भीती वाटते. एवढेच काय तर कधी गावात नाल्यांची सफाई होताना दिसत नाही. याच कारणाने डासांचे प्रमाण वाढलेले असून साथीच्या रोगाने गाव ग्रासले आहे. त्यामुळे अनेकांचे आरोग्य यामुळे धोक्यात आलेले आहे. गावातील सिमेंट रोडची अवस्था देखील बिकट झालेली असल्याची पाहावयास मिळते. गावातील सिमेंट रोड पूर्ण उखडलेले आहेत. एकंदरीत काय तर गावातील रस्ते चालण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत. पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचा रस्ता सुद्धा शेवटच्या घटका मोजताना दिसत आहे. एवढेच नव्हे, नळ योजनेची पाईपलाईन अनेक ठिकाणी फुटलेली असल्याने त्यामध्ये गावातील नाल्यांचे उकिरड्याचे घाणेरडे पाणी मिसळले जात आहे आणि तेच पाणी नळाद्वारे लोकांच्या घरी येत आहे. शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता नाही. चिखलातून आपल्या शेतीचे कामे करण्यासाठी येणे जाणे करावे लागत आहे. बोरखेडी बांबर्डा या गावाचे अंतर हे फक्त 2 किलोमीटर असताना सुद्धा कार्यालयीन कामकाजाकरिता आजही 7 किलोमीटरचा फेरा मारून लोकांना जावे लागते. कितीतरी समस्यांचे माहेरघर झालेल्या बोरखेडी गावातील प्राथमिक शाळेची देखील अत्यंत दयनीय अवस्था असून मुलांना बसण्याकरिता शाळेची इमारत सुद्धा उपलब्ध नाही. पावसाचे पाणी अंगावर घेऊन विद्यार्थी कसे शिक्षण घेतील हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर बोरखेडी गावातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवून द्याव्यात अशी मागणी होत आहे. राजेंद्र खंडारे, ULAT TAPASANI news, Ashti.